वार्ड क्रमांक ८ काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार सौ महानंदाताई हेमंतराव आढळकर. आबा माळकर यांचे Sarthak Collection and Footwear, Jawahar Road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu तालुक्यातील वालूर येथील एका ६३ वर्षीय वृद्ध शेतकऱ्याच्या शेतातील अनेक वेळा पाळी आणि पेरणी करण्यासाठी आलेले ट्रॅक्टर अडवून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या तरुणावर अखेर १६ नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील वृद्ध शेतकरी गणपत लिंबाजी जवळकर यांच्या शेत गट नंबर ९३ मधील शेतामध्ये ट्रॅक्टरद्वारे ज्वारीची पेरणी करत असताना मोहन सुभाष जवळकर याने १२ नोव्हेंबर रोजी सकाळी ११ वाजता अनधिकृतपणे शेतात प्रवेश करून पेरणी चालू असलेले ट्रॅक्टर अडवून पेरणी बंद पाडली. तसेच शिवीगाळ करत या शेतात पेरणी केली तर तुला जीवे मारून टाकतो अशी धमकी दिल्याप्रकरणी गणपत लिंबाजी जवळकर राहणार वालूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर ५७५/२०२५, कलम १२६(२), ३२९(३), ३५२, ३५१(२)(३) भारतीय न्याय संहिता अन्वये मोहन सुभाष जवळकर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नितीन राठोड पुढील तपास करत आहेत. दरम्यान शेतीच्या प्रश्नावरून ग्रामीण भागात वृद्धांचा रस्ता अडविणे, पाणी न घेऊ देणे, पेरणी करण्यामध्ये अडथळा निर्माण करणे आदी वेगवेगळ्या कारणावरून मनुष्यबळ असलेल्यांची सर्रासपणे दादागिरी सुरू असून उगीच अडवणूक केली जात आहे. अशा घटनांची पोलिसांनी वेळीच दखल घ्यावी अशी मागणी वृद्ध शेतकऱ्याकडून करण्यात येत आहे. वृद्ध शेतकऱ्याच्या शेतात अनधिकृत प्रवेश करून ट्रॅक्टर चालकाला तू कोणाचा ट्रॅक्टर आहे विचारणारा तरुण.
या बरं मला.
इथं या ना, ट्रॅक्टर आलेला आहे ना ते पोरांना ट्रॅक्टर शूटिंग काढायची.
ट्रॅक्टर कोणाचं भाई? इकडे भाई, इकडे काढ भाई, जवळून काढ. नाव सांग भाई, काय भेव नाही तुला.
नाव काय?
सांग सांग, नाव सांग त्याला. काय काय बनव म्हणा, कोणाला बनवायचं, काय काय कर म्हणा. हॅलो, अरे भैया, 5 मिनिटं थांब ना.
नूतन रोडवरील न्यू राजस्थानी स्वीट मार्टचा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. विजय नाईक नवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र 1 नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.